जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी, कारण की मित्रांनो बातमी आहे पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यांबद्दल. तर मित्रांनो, या दोन्ही योजनांचे दोन हप्ते राज्यामध्ये अजूनही स्थगित आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले नाही आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचा एक ऑफिशियली निर्णय आलेला आहे मित्रांनो या हप्त्यांबाबत आणि आता हे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना हे हप्ते मिळणार आहेत, कधी मिळणार आहेत व कसे मिळणार आहेत, हे सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या अशा महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये रक्कम दिली जात असते. 3 समान टप्प्यांमध्ये 2,000 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जात असते मित्रांनो. या योजनेचा मित्रांनो 6वा हप्ता अजूनही राज्यात मित्रांनो स्थगित अवस्थेत पडलेला आहे आणि या योजनेबाबत सरकारने मोठे जाहीरनामे सुद्धा पारित करण्यात आले होते, ज्यामध्ये या योजनेचा हप्ता मित्रांनो वाढवण्यासाठी एक GR पारित करण्यात आलेला होता, ज्यामध्ये 6,000 रुपये वार्षिक रक्कम भरून ही रक्कम 15,000 प्रतिवर्ष करण्याची मान्यता देण्यात आली होती मित्रांनो. परंतु अजून याचा 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेला नाही आहे. शेतकऱ्यांना एक मोठा संभ्रम आहे की 6वा हप्ता आपल्याला 2,000 मिळणार आहे का 2,500 मिळणार आहे का 3,000 मिळणार आहे. तर तुम्हाला मित्रांनो सर्व स्पष्ट सांगतो, जर पीएम किसानच्या हप्त्यात जर 500 रुपयांनी वाढ झाली तर याचा हप्ता आपल्याला 25,000 मिळणार आहे, नाहीतर याचा हप्ता आपल्याला 3,000 रुपयाचा मिळणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात पडण्याला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळत आहे, कारण की याबद्दल मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक मित्रांनो आज राज्यात होणार आहे, ज्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हाच असणार आहे की या हप्त्याची रक्कम कधी वाढवायची व कशी वाढवायची व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता 6वा तो कधी टाकायचा, या संदर्भात मित्रांनो एक महत्त्वाची बैठक राज्यामध्ये होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा पारित करण्यात येणार आहे. यासाठी ते शेतकरी पात्र असणार जे शेतकरी पीएम किसानचे पात्र आहेत आणि त्यांनी eKYC केली असेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.